नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मी जे प्रोडक्ट यूज करते किंवा मी कोणते प्रोडक्ट यूज करते जेणेकरून माझा चेहरा एकदम नॅचरली आणि सुंदर दिसतो, तर यासाठीच मी काही जे मी प्रोडक्ट वापरते ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हालाही त्याचा थोडाफार तरी फायदा होईल आणि तुम्हीही ते घेऊ शकाल आणि तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा खूप छान इफेक्ट जाणून येईल. यासाठी मी हे प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे आणि मी कोणते यूज करते हे पण पहा. तर सगळ्यांना वाटतं की आपली स्किन नॅचरली आणि सुंदर दिसावी, तर आपण काय करतो, मेकअप करतो आणि मेकअप केल्यानंतर आपली स्किन छानच दिसते, पण मेकअप न करतासुद्धा आपली स्किन कशी छान दिसू शकते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी मेकअप न म्हणजे जेव्हा मी ब्लॉगमध्ये जेव्हा मी ब्लॉग करते त्यावेळेस माझा अजिबातसुद्धा मेकअप नसतो, त्यावेळेस मी कोणते प्रोडक्ट यूज करते हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर फेसवॉश. तर फेसवॉश आपण कुठेही बाहेर गेलेलो असो किंवा मग घरी जरी असो तरी आपण दिवसातून तीन ते चार वेळा फेसवॉश केलाच पाहिजे, कारण चेहरा जेवढा आपण फ्रेश ठेवल, फेसवॉश करल तेवढा आपला चेहरा छान राहतो. चेहऱ्यावरची जी काही do dirt असेल, धूळ असेल, इम्प्युरिटीज असेल ती सगळी निघायला मदत होते आणि चेहरा एकदम स्वच्छ सुंदर दिसतो. त्याच्यामुळे आपण फेसवॉश हा केलाच पाहिजे. तर मी कोणता फेसवॉश यूज करते हे मी तुम्हाला सांगते. मी हा मामाअर्थचा फेसवॉश यूज करते, हा मला खूप सूट झाला आहे. तर हा फोमिंग फेसवॉश आहे आणि हे टर्मरिक आणि सॅफ्रॉनयुक्त असल्यामुळे ह्या ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती जे काही टॅन आलेलं असतं ना ते सगळं निघण्यास मदत करतं. आणि हे पॅराबिन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे आणि ऑल स्किन टाईप सुटेबल पण आहे आणि डर्माटॉलॉजिकली टेस्टेड पण आहे. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला याचं काहीही नुकसान होत नाही. खूप छान फेसवॉश आहे. आणि मी अजून दोन फेसवॉश यूज करते, हिमालयाचा एक करते आणि नीमचा एक करते. तर खूप छान हिमालया नीम प्युरिफाईंग फेसवॉश हे एक यूज करते, मला तो खूप छान सूट झालेला आहे. आणि तुम्हाला जर तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल ना, तुम्ही सेटाफिलचं पण तुम्ही वापरू शकता किंवा मग भरपूर सारी आहेत अजून मार्केटमध्ये, तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तुमच्या स्किनचा टाईप तुम्ही ओळखला पाहिजे, तुमची स्किन कोणत्या प्रकारची आहे, तुमच्या स्किनला काय सूट होतं आहे किंवा तुमची स्किन कशा प्रकारे ते म्हणजे तुमची स्किन कशा प्रकारे ते ॲब्झॉर्ब करते ह्याच्यानुसार तुम्ही. आणि आता तर विंटर सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपली स्किन एकदम रुक्ष होते, म्हणजे अशी स्किनवरती अजिबातसुद्धा तेज राहत नाही. यासाठी आपण आपला चेहरा पाण्याने, निव्वळ पाण्याने सुद्धा आपण धुतला पाहिजे, कारण घरात जरी आपण असलो ना तरी पण आपल्या चेहऱ्यावरती थोडी का होईना डर्ट जमा होते, धूळ जमा होते, त्याच्यामुळे आपण चेहरा हा क्लीन केलाच पाहिजे. त्यासाठी फेसवॉश करणं खरंच खूप गरजेचं आहे. तर ही पहिली गोष्ट आहे की मी माझ्या स्किन केअरमध्ये हे प्रोडक्ट ठेवलेलं आहे. तर फेसवॉश मी हा करते म्हणजे करतेच, त्याच्यामुळे माझा चेहरा एकदम छान आणि नॅचरली पण दिसतो आणि चेहऱ्यावरती अजिबातसुद्धा पिंपल्स येत नाहीत. तर ही एक काळजी आपण घ्यायची. तर दुसरं प्रोडक्ट आहे टोनर. तर दुसरं प्रोडक्ट जे मी वापरते ना ते आहे टोनर. टोनर इतकं जास्त मी वापरत नाही, कारण जेव्हा कोणता मेकअप लुक करायचा असेल ना त्यावेळेसच मी टोनर वापरते. कारण मेकअप लुक म्हणजे जो काही आपण कोणता मेकअप करेल ना तर तो काळा पडू नये किंवा मेकअपचा बेस छान बसावा आणि जे काही आपले पोर्स आहेत ना ते सगळे मिनिमाइज व्हावे किंवा मग छान दिसावा मेकअप, यासाठी मी टोनरचा वापर करते. तर टोनर म्हणून मी दुसरं कोणतंच टोनर यूज करत नाही, मी गुलाबजल वापरते. तर मी कोणतं वापरते ते मी तुम्हाला सांगते. मी हे डाबर गुलाबरीचं रोज वॉटर आहे, हे मी वापरते. हे खूप सूट झाले माझ्या चेहऱ्यासाठी आणि मला खूप आवडते हे, कारण आहे ना हे आपण फेस पॅक जरी बनवत असू ना त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोगी आहे, टोनर म्हणून सुद्धा उपयोगी आहे. त्याच्यामुळे हे रोज वॉटर मला खूप आवडतं. आणि मी जेव्हा कोणता मेकअप आपण करेल ना त्यावेळेससुद्धा मी असं स्प्रे म्हणून सुद्धा चेहऱ्यावरती ते मारते. खरंच खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, रिफ्रेश स्किन होते आपली आणि छान दिसतो आपला चेहरा. त्याच्यामुळे मी हे प्रोडक्ट यूज करते. हे झालं दुसरं प्रोडक्ट. तर तिसरं प्रोडक्ट मी तुम्हाला सांगते. तर तिसरं प्रोडक्ट मी कोणतं वापरते, तर मी हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल वापरते. हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल इतकं छान आहे, इतकं भारी आहे ना, मला खरंच खूप सूट झाले. जे काही रिंकल्स असतील, पिंपल्स असतील ते सगळे निघायला हे मदत करतं. आणि मी काय करते, हे डेली रात्रीचं झोपताना मॉइश्चरायझर लावायच्या अगोदर हे मी लावून झोपते, म्हणजे झोपतेच. कारण आहे ना ह्याच्यामुळे ना स्किन पण खरंच खूप छान दिसते आणि ह्या ह्याच्यामुळे आपल्या स्किनवरती कसलेही रॅशेस येत नाहीत किंवा पिंपल्स येत नाहीत. त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे. तर हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल आहे ना, हे प्रायमर म्हणून सुद्धा काम करतं. खरंच खूप छान आहे हे. ज्यावेळेस मी कोणतं मेकअप लुक करत असेल ना त्यावेळेस मी इतक्या थोड्याशा क्वांटिटीमध्ये ना हे ॲलोवेरा जेल घेते आणि माझ्या पूर्ण चेहऱ्याला मी लावून घेते, कारण चेहऱ्यामध्ये लगेच ते ॲब्झॉर्ब होतं आणि जो कोणता आपण मेकअप करा ना खरंच खूप छान त्याचा बेस बसला जातो आणि मेकअप पण खरंच खूप सुंदर दिसतो. आणि नॅचरली जर तुम्हाला मेकअप करायचा असेल ना तर हे प्रोडक्ट नक्की तुमच्याजवळ ठेवा, कारण हे प्रोडक्ट इतकं भारी आहे ना की आपले जे हेअर आहेत ना ते पण खरंच खूप छान राहतात. आणि आंघोळीच्या अगोदर जर आपण पंधरा वीस मिनिटं हे केसांना लावून ठेवलं ना तर केस एकदम सॉफ्ट सिल्की पण होतात, मऊ होतात, छान दिसतात केस. आणि जे काही आपले केस तुटले जातात किंवा मग गळ गळतात केस ना तर ते सगळं गळती वगैरे कमी होते. त्याच्यामुळे हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल तुम्ही नक्कीच वापरलं पाहिजे. मी तर यूज करते कारण मला तर खूप सारा फायदा झाला आहे. तुम्ही पाहू शकता बॉटल संपत आलेली आहे. पहिली एक बॉटल होती ती तर पूर्ण संपली, आता ही एक बॉटल संपत आलेली आहे. मी असेच प्रोडक्ट मी चूज करते जे पॅराबिन फ्री असतील, सल्फेट फ्री असतील आणि जे आपल्या चेहऱ्याला काहीच हानी पोचवणार नाही असेच प्रोडक्ट मी यूज करत असते आणि मला हे खूप पर्सनली आवडतं आणि त्याच्यामुळे हे एक प्रोडक्ट मी माझ्याजवळ ठेवलेलं आहे. तर हे झालं तिसरं प्रोडक्ट. तर चौथं प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. चौथं प्रोडक्ट आहे मॉइश्चरायझर. तर मी कोणतं मॉइश्चरायझर वापरते हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भरपूर वेळा मी भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं सुद्धा आहे की मी कोणतं मॉइश्चरायझर यूज करते. आणि मी दुसरं मॉइश्चरायझर यूज करत नाही कारण मला हे इतकं सूट झाले ना चेहऱ्यासाठी, जर मी मॉइश्चरायझर लावलं नाही ना तर मला एकही दिवस करमत नाही, कारण इतकी मला त्याची सवय झाली आणि माझा चेहरा ना सेन्सिटिव्ह आणि ड्राय आहे, त्याच्यामुळे ना मला हे मॉइश्चरायझर परफेक्ट सूट झालेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या स्किननुसार मॉइश्चरायझर चूज करायचं असेल ना तर तुम्ही तशी त्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल ना तर तो पण व्हिडिओ मी घेऊन येईल की कोणत्या प्रकारे म्हणजे आपली स्किन कोणत्या प्रकारे आहे आणि आपल्या स्किनसाठी काय सूट होतं तर ते पण मी तुम्हाला सांगेन. तर माझ्या स्किनसाठी तर हे निव्हियाचं एकदम लाईट मॉइश्चरायझिंग क्रीम आहे, ही खरंच खूप फायदेशीर आहे आणि खूप मला सूट झाली आहे. तर ही सगळ्या स्किनसाठी ना सुटेबल आहे, पण जास्तीत जास्त करून ही ड्राय सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे, तर ऑइली स्किनसाठी नाही आहे. ऑइली स्किनसाठी ते दुसरं येतं ब्ल्यू कलरमध्ये असंच असतं, पण ब्ल्यू कलरमध्ये असतं, सुपर लाईट मॉइश्चरायझर असतं ते, ते पण खूप छान असतं, ते पण मी यूज केलेलं आहे, पण ते मी उन्हाळ्यामध्ये यूज करते, पण आता सध्या तर मी हे यूज करते, मला खूप आवडते हे. आणि ना हे चेहऱ्यावरती लगेच ॲब्झॉर्ब पण होतं. आता भरपूर दिवस म्हणजे मी जवळजवळ तीन चार वर्ष झाले हे मॉइश्चरायझर यूज करते ना, त्याच्यामुळं सवय लागून गेलेली आहे. आणि आंघोळ झाली ना की आंघोळ झाल्यानंतर तीन मिनिटांच्या आतमध्ये आपण आपला चेहरा मॉइश्चर करा मॉइश्चरायझरने मॉइश्चर करायचा, म्हणजे आपला चेहरा एकदम असा रफ होणार नाही. आणि आंघोळ केल्यानंतर जी आपली स्किन अशी रफ झालेली असते ना ती मॉइश्चर पण होते, त्यासाठी आपण मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं. तर ही एक जी हे एक प्रोडक्ट आहे ना, हे पण प्रोडक्ट माझ्याकडे आहे आणि हे मी नेहमी माझ्याजवळ ठेवते. जेव्हा कधी मी कुठे ट्रॅव्हलिंगला जाईल किंवा गावी जाईल त्यावेळेस हे प्रोडक्ट माझ्याजवळ असतं म्हणजे असतंच आणि खरंच खूप फायदेशीर आहे. हे मी यूज करते, गेले तीन चार वर्ष झाले हे मी यूज करते, मला खूप छान रिझल्ट जाणवला. एकदम नॅचरल आणि सिम्पल लुक जर तुम्हाला ठेवायचं असेल ना, डेली बेसिसवरती आपण तर मेकअप करतच नाही, डेली बेसिसवरती आपण फक्त टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन इतकंच यूज करतो, त्याच्यामुळे तुम्ही हे प्रोडक्ट नक्की ठेवू शकता आणि नॅचरल आणि सिम्पल दिसू शकता. तर हे झालं चौथं प्रोडक्ट. तर पाचवं प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. पाचवं प्रोडक्ट पण खरंच खूप खूप उपयोगी आहे. आता तुम्ही म्हणता की ह्या प्रोडक्टची काय गरज आहे, तर हो खूप गरज आहे आपल्या चेहऱ्यासाठी, कारण हे प्रोडक्ट असं आहे की आपण घरात जरी असलो तरी हे प्रोडक्ट वापरलंच पाहिजे आणि डेली बेसिसवर हे प्रोडक्ट आपल्याजवळ असलंच पाहिजे आणि आपण वापरायलाच हवं. कारण आपली स्किन जर आपल्याला चांगली ठेवायची असेल, तुकतुकीत ठेवायची असेल, आपल्या स्किनवर कोणत्याही प्रकारचा पिंपल्स, रिंकल्स, ॲक्ने, परत जे काही आपल्या स्किनवरती पोर्स असतात ना ते पण झाकण्यासाठी, किंवा मग जे काही सूर्याचे किरण येतात, सनबर्न येतं ना, ते डिरेक्टली आपल्या चेहऱ्यावरती लगेच पडले जातात ना, तर ते सनबर्नपासून वाचवण्यासाठी ही क्रीम खरंच खूप फायदेशीर आहे. गेले पाच ते सहा वर्ष झाले ही क्रीम मी यूज करते, मला खूप पर्सनली ही क्रीम आवडली आहे आणि खूप छान आहे. ही लॅक्मेची सन एक्सपर्ट आहे, अल्टिमेट लोशन आहे, हे खरंच खूप सुंदर आहे हे आणि एकदम लाईट वेट आहे, नॉन स्टिकी ह्याचा ह्याचा फॉर्म्युला आहे, त्याच्यामुळे नाही ऑल स्किन टाईप सुटेबल पण आहे आणि डर्माटॉलॉजिकली टेस्टेड आहे, पॅराबिन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, खूप छान आहे. मला तर खूप प्रोडक्ट हे म्हणजे हे झालेलं आहे, सूट झालेलं आहे आणि मी हे डेली बेसिसवर लावते म्हणजे लावतेच. आणि हे काय करतं, जे काही सूर्याचे जे यू व्ही रेज असतात ना ते डिरेक्टली आपल्या चेहऱ्यावर पडले जातात ना, त्या त्या यू व्ही रेजपासून वाचवण्याचं का काम आहे ना हे करत असतं. तर त्याच्यामुळे हे प्रोडक्ट मला खरंच खूप आवडतं. आणि ना हे product S P F fifteen triple plus असल्यामुळे म्हणजे plus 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 P A plus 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 असल्यामुळे खरंच खूप छान आहे आणि मला खूप आवडलं हे पर्सनली. तर हे एक प्रोडक्ट तुम्ही तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. तुम्हाला जर नॅचरल आणि एकदम सिम्पल आणि सुंदर स्किन हवी असेल किंवा मग एकदम नॅचरली मेकअप, तुम्हाला मेकअपच करायचा नसेल आणि मेकअप केल्यासारखं जर दिसायचं असेल तर तुम्ही हे एक प्रोडक्ट नक्की तुमच्याजवळ ठेवा, कारण हे माझ्याजवळ कायम असतं, कायम मी माझ्याजवळ ठेवते, खरंच खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे प्रोडक्ट दाखवते आणि हे एक प्रोडक्ट आपल्याकडे असलं पाहिजे.
आणि सगळ्यात शेवटचं लास्ट आणि बेस्ट जे प्रोडक्ट आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते तर प्रत्येकीजवळ असायलाच हवं, कारण हे प्रोडक्ट असं आहे ना की काय सांगू तुम्हाला, खरंच खूप सुंदर आहे आणि प्रत्येक ऋतूमध्ये आपण हे वापरतो. जर कोणाच्या ओठांना जास्तच पिगमेंटेशन असेल, डार्क डार्क ओठ असतील किंवा मग म्हणजे आता ओठ खराब होतातच ना, आपण कसं करतो की लिपस्टिक चांगल्या क्वालिटीची कधी घेत नाही, चा कधीही लिपस्टिक घेताना ना जरा चांगल्याच क्वालिटीची घ्यायची, चांगल्याच प्रतीची घ्यायची, जेणेकरून आपल्या ओठांना काहीच हानी होणार नाही. त्यासाठी तुम्ही ही असा मामाअर्थचा एक टिंटेड लिप बाम आहे ना आपल्याकडे असलाच पाहिजे. तर मी हा मामाअर्थचा टिंटेड लिप बाम वापरते. मी गेले दोन वर्ष झालं हा लिप बाम वापरते, माझ्याजवळ दोन वर्ष झालं हा लिप बाम आहे. खरंच खूप सुंदर आहे हा लिप बाम, मला खूप आवडतो. ह्याच्यामुळं काय होतं, आपले ओठ आहे ना एकदम टिंटेड राहतात, मॉइश्चर राहतात आणि हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. त्याच्यामुळे ना हा लिप बाम मला खरंच खूप सूट झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना विटॅमिन ई आणि स्ट्रॉबेरी असल्यामुळे ना लिपस्टिक लावण्याची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. ओठांवरती एक प्रकारचा ना ग्लो येतो आणि कलर पण खूप छान दिसतो आणि त्यामुळे हे लिप बाम खरंच खूप फायदेशीर आहे. हे एक प्रोडक्ट तुमच्याकडे नक्कीच असायला हवं. मला खूप आवडतं हे प्रोडक्ट, तर मी हे हे एक प्रोडक्ट माझ्याकडे कायम ठेवते आणि मी हे डेली यूज करते. जेव्हा आंघोळ करते ना मी त्याच्यानंतर मी मॉइश्चर स्किन करायला विसरत नाही, सनस्क्रीन लावायला विसरत नाही आणि हे एक लिप बाम लावायला विसरत नाही. हे तिन्ही प्रोडक्ट माझ्याकडे असतात. ज्यावेळेस मी कोणताही मेकअप लुक करत नाही त्यावेळेस हे तीनही प्रोडक्ट माझ्याकडे असतात. ज्यावेळेस मी ब्लॉग बनवते त्यावेळेस फक्त हे तीन प्रोडक्ट मी वापरलेले असतात, बाकी मी काहीही वापरत नाही. त्याच्यामुळे माझी स्किन खरंच खूप छान राहिलेली आहे. मला अजिबातसुद्धा पिंपल्स वगैरे येत नाही, कारण मी तेवढी माझ्या चेहऱ्याची काळजी पण घेते. आता मी ह्या पाचही प्रोडक्टविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे जे स्किन केअरमध्ये मी यूज करते डेली बेसिसवरती. तर हे प्रोडक्ट तुम्ही पण ट्राय करायला काहीही हरकत नाही, पण हे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही ट्राय कराल त्यावेळेस पॅच टेस्ट करा आणि नंतरच तुम्ही ट्राय करा, कारण पॅच टेस्ट केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की हे प्रोडक्ट आपल्याला सूट होतात की नाही होतात. तर खूप छान प्रोडक्ट आहे. तर ह्या पाचही प्रोडक्टविषयी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अजून जर तुम्हाला स्किनची जास्तच काळजी घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही चेहऱ्याला वाफसुद्धा घेऊ शकता. तर आता वाफ घेताना आपण काय करायचं की आठवड्यातून दोन ते तीन वेळा वाफ घेतली तरीसुद्धा चालते. खूप छान आहे वाफ घेणं. आता तर थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये तर वाफ घेणं मी तर प्रेफर करते, कारण मला तर खूप आवडतं वाफ घ्यायला. जे काही आपले पोर्स असतात ना ते सगळे ओपन होतात, त्यामधली घाण सगळी निघून जाते आणि खूप छान चेहरा होतो. ब्लॅक हेड व्हाईट हेड निघण्यास मदत होते आणि खूप सुंदर दिसतो. त्याच्यामुळे ना मला वाफ घ्यायला खरंच खूप आवडतं आणि वाफ घेतल्यामुळं काय होतं, आपल्या चेहऱ्यावर एक तुकतुकीतपणा येतो, त्यामुळे वाफ घेणं खूप चांगलं आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, फेस पॅक. तर फेस पॅक पण लावायला अजिबात विसरायचं नाही. आता तुम्ही म्हणता की बाजारात खूप महागडे फेस पॅक आहे, ते आम्हाला परवडत नाही घ्यायला, काहीही हरकत नाही, तुम्ही नाही घेतले तरीसुद्धा चालेल. तुम्ही घरगुती डी आय वाय गोष्टी वापरून सुद्धा फेस पॅक बनवू शकता. मी खूप साऱ्या प्रकारचे फे फेस पॅक तुम्हाला दाखवलेली आहे, जसं की बेसन, हळद, दही आणि तांदळाचं पीठ, ह्या चार वस्तू वापरून सुद्धा तुम्ही फेस पॅक तयार करू शकता घरच्या घरी. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. थोडासा वेळ लागतो, कारण ह्या नॅचरली गोष्टी आहेत, थोडासा वेळ लागतो.
तेवढा वेळ तर आपल्याला आपल्यामध्ये थोडंसं कंट्रोल तर ठेवायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती ना नक्कीच ग्लो यायला मदत होईल. आता मी गेले तीन वर्ष झालं हे डी आय वाय गोष्टी वापरते, तेव्हा कुठे माझ्या चेहऱ्यावरती थोडासा तरी इफेक्ट मला जाणवते. कारण चेहरा खरंच खूप म्हणजे जी आधीची स्किन होती ना त्या स्किनमध्ये आणि आत्ताची स्किन आहे ना त्यामध्ये खरंच खूप फरक आहे. मी जर फोटो असेल ना जुना माझा तर मी नक्की व्हिडिओमध्ये फ्लॅश करेल, इथं तुम्ही नक्की बघा. कारण पहिली स्किन होती ना मी काहीही काळजी घेत नव्हते, कारण मला मी खरं सांगते मला कोणत्याही प्रोडक्टविषयी माहिती नव्हतं, फक्त माहिती होतं ते फेअर अँड लवली, विको क्रीम एवढ्याच दोन गोष्टी आणि पॉन्ड्स पावडर. तर जी टॅल्कम पावडर असते ना ती तर बिलकुल वापरू नये चेहऱ्यासाठी, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला म्हणजे चेहऱ्यावरती खूप सारे प्रकार घडतात, जसं की पिंपल्स येणं, चेहरा चेहरा चेहऱ्यावरती टॅन येणं आणि नाही ते आपल्या चेहऱ्यासाठी सूट होत नाही. पण आपण काय करायचो, पहिलं आपल्याला वाटायचं की खरंच तीच पावडर छान आहे, तीच टॅल्कम पावडर भारी आहे, तर मला तर वाटायचं, त्याच्यामुळे मी सतत ती पावडर वापरायची. त्याच्यानंतर फेअर अँड लवली आणि विको क्रीम वापरायचे. पण मी हे सगळे ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या बंद केलेल्या आहेत, टोटली बंद आहेत माझ्याकडे ते नाही. पण कारण आहे ना त्या त्या गोष्टींनी होता थोडं थोडाफार फायदा होतो, पण जी स्किन आपल्याला नॅचरली ग्लोईंग स्किन स्किन पाहिजे ना, ब्राईटनिंग स्किन पाहिजे ना, ती अजिबातसुद्धा मिळत नाही. त्याच्यासाठी मी ते प्रोडक्ट स्किप करून टाकलेले आहेत. गेले तीन वर्ष झाले हे प्रोडक्ट, जे पाचही प्रोडक्ट आहेत ना ते प्रोडक्ट माझ्याकडे आहेत. खूप छान आहे हे प्रोडक्ट, मला तर खूप आवडतात. तर हे अशा प्रकारे तुम्ही ना नक्कीच डी आय वाय गोष्टी वापरून तुम्ही नक्की करू शकता. फेस पॅक वापरल्यामुळे ना खरंच आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो यायला पण मदत होतो आणि नॅचरली ग्लो येतो, त्याच्यामुळे आपला चेहरा ना खूप छान दिसतो, मला तर खूप आवडतं. तर आता हे झालं स्किनविषयी. आता केसांविषयी पण मी तुम्हाला सांगेल. तर आता तुम्ही म्हणताल तू तर स्किन केअर सांगते, केसांचं तू मध्येच का सांगते, पण स्किनमध्ये ते सुद्धा येतं. त्याच्यामुळे ती एक गोष्ट मी तुमच्यासाठी नक्कीच सांगेन की ज्यावेळेस आपण केसांची काळजी घेतो ना त्यावेळेस तुम्ही आठवड्यातून तीन दोन ते तीन वेळा तरी हेअर वॉश केलाच पाहिजे. आणि हेअर वॉश केल्यानंतर केस कधीही आपण ड्रायरने सुकवायची नाहीत, अशीच नॅचरली सुकून द्यायची. नॅचरली सुकवल्यामुळे केसांचं जे टेक्स्चर असतं ना ते खूप छान राहतं आणि केस अजिबातसुद्धा तुटत नाहीत, गळत नाहीत आणि एकदम कमकुवतसुद्धा होत नाही. त्यासाठी आपण काय करायचं की आठवड्यातून दोन तीन वेळा हेअर वॉश के केल्यानंतर नॅचरली केस सुकवायचे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जो तुम्ही कोणता कोंब वापरत असाल तो नेहमी मोठ्या दातांचाच वापरायचा किंवा लाकडी कंगवा वापरायचा. पण मी लाकडी कंगवा का वापरत नाही, कारण लाकडी कंगवा कधी कधी आपले केस ओले असतात आणि लाकडामध्ये कसं थोडंसं जरी पाणी राहिलं तरी थोडंसं का होईना मॉइश्चर त्यामध्ये टिकून धरतं आणि मग नंतर त्यामध्ये थोडे थोडे छोटे छोटे बारीक बारीक असे किडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी लाकडी कंगवा अजिबात वापरत नाही. पण लाकडी कंगवा खूप छान आहे, तुम्हाला सूट होते तर होत असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता, पण मला तो नाही सूट होत म्हणून मी मोठ्या दातांचा हा कंगवा यूज करते. तर हा कंगवा खरंच खूप छान आहे, अजिबातसुद्धा केस तुटत नाहीत, गळत नाहीत आणि व्यवस्थित छान असे आपल्याला केस विंचारता पण येतात. तर मी अशा प्रकारे ही हा कोंब मी माझ्याजवळ नेहमी ठेवते, मला खरंच खूप आवडतो हा. आत्ता माझे केस खूपच शॉर्ट आहेत, कारण प्रत्येक प्रकारचा हेअर कट करून करून ते खूपच शॉर्ट केलेले आहेत. मी पहिला जर फोटो असेल ना मी नक्की फ्लॅश करेन. माझे केस खूप मोठे होते त्यावेळेस, खूप छान होते. केस वाढतातही माझे, असं नाही की नाही वाढत म्हणून, केस वाढतात पण. तर असा हा आजचा व्हिडिओ होता आणि मी कोणते Skincare product वापरते हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडाफार जरी फायदेशीर वाटला तर तुम्ही नक्कीच ह्यामधल्या वस्तू तुम्ही घेऊ शकता, प्रोडक्ट घेऊ शकता आणि नक्कीच यूज करू शकता. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे, स्किनमध्ये खरंच खूप इम्प्रूव्ह होतो, बदल होतो आणि स्किनचं टेक्स्चरसुद्धा बदलायला मदत होते. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट नक्कीच असायला हवेत आपल्याकडे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा Skincare प्रोडक्टविषयी जे माझ्याकडे आहेत, मी कोणते वापरते ते मी तुम्हाला सांगितले, तर कसा वाटला हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला असेल तर एक लाईक करा, कारण तुमच्या लाईकमुळे ना माझा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचला जाईल आणि दुसरे पण जेणेकरून माझा व्हिडिओ बघतील आणि त्यांना पण खूप सारी हेल्प होईल. यासाठी तुम्ही नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट देखील करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे म्हणजे घंटीचं बटन प्रेस करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.